वीज ग्राहकांना अभय, महावितरणची अभय योजना, अडतीस लाख वीज ग्राहकांसाठी योजना.
वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू. अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणाकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येतेय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसच्या सूचनेनुसार महावितरणाने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
महावितरणची अभय योजना नक्कीच सर्व वीज बिल ग्राहकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. नक्कीच सर्वांनी लाभ घ्यावा.